Solapur शहर जिल्ह्यामध्ये मागील पाच ते सहा दिवसापासून पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले चित्र पाहावयास मिळते. जवळपास सव्वा लाख शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असून त्याचे पंचनामे करण्याचं काम जिल्हा प्रशासनाच्या वतीने सुरू आहे. आपण पाहू शकतो की अद्यापही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आणि त्याच्या बांधावरती पाणी अद्यापही दिसत आहे. या पाण्यामुळे शेतकऱ्यांना शेती करता येत नाही. सोलापूर शहर जिल्ह्यात गेल्या दहा ते पंधरा सप्टेंबर दरम्यान सातत्याने पाऊस पडला आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुक्यांपैकी जवळपास सहा तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील तीनशे ऐंशी गावातील जवळपास एक लाख चोपन्न हजार शेतकऱ्यांच्या एक लाख तेहतीस हजार शेती पिकाचे नुकसान झाले आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे. शहरातील परिस्थिती तशीच आहे. त्यामुळे तातडीने पंचनामे करून अहवाल शासनाला सादर केला जाणार आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातील गेल्या आठवडाभरात सातत्याने जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे अनेक भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर अनेकांच्या शेतात आणि घरांमध्ये पावसाचे पाणी शिरले आहे. त्यामुळे शेती पिकासह शहरातील घरांचे आणि संसार उपयोगी साहित्याचे नुकसान झाले. त्याचे पंचनामे करण्याच्या सूचना शासनाच्या वतीने देण्यात आल्या आहेत. तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांची टीम तयार करून पंचनामे करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. गेल्या पाच दिवसामध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, मोहोळ, माढा, करमाळा या भागात जोरदार पाऊस पडला आहे. त्यामुळे तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, मका, ऊस, भाजीपाला यासह फळपिके आणि कांद्याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचे पंचनामे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सुरू असून लवकरच पंचनामे पूर्ण करून शासनाला सविस्तर अहवाल देण्यात येणार आहे. याचबरोबर सोलापूर शहरात देखील या पावसाचा फटका बसल्याचा आपण पाहावयास मिळत आहे. सोलापूर शहरातील ज्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे त्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनामे सुरू आहेत. शहर आणि जिल्ह्यातील शेतकरी आणि शहरातील ज्या ज्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांचे पंचनामे होऊन तात्काळ त्यांना मदत मिळावी अशी मागणी विविध संघटना, संस्था, प्रतिष्ठान यांच्या वतीने होत असून लवकरच त्यांना न्याय मिळावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांकडून होत आहे. NavaRashtraसाठी विशाल भांगे, सोलापूर.